Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची बर्फी आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक वाटी साखर घेतली आणि त्याच वाटीने मोजून हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही दीड वाटी साखर घेऊ शकता, पण मला जास्त गोड नको आहे म्हणून मी इथे एकच वाटी साखर घेतलेली आहे. तर इथे कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आणि हा खोबऱ्याचा किस त्यामध्ये घालून घेऊन एक पाच मिनटं मंद गॅसवर हा किस त्या तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जी साखर घेतली आपण एक वाटी ती पूर्ण ह्यात घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी मंद गॅसवर वीस मिनटं हा किस पूर्णपणे परतून घ्यायचा आहे. त्याचं त्या खोबऱ्याचं पाणी आणि साखरेचं पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे. तर इथे पाहू शकता खोबऱ्याचं आणि साखरेचं असं पाक तयार झालेला आहे. ते एक पाच ते दहा मिनटं आपण चांगला परतून घेऊया, म्हणजे त्याचा छान असा गोळा तयार होतो आणि वडी आपली परफेक्ट तयार होते. अगदी मंद गॅसवरच हे परतायचे, खूप घाई करायची नाही. मोठ्या गॅसवर परतलं तर ते खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद गॅसवरच ते व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी त्याचा असा गोळा तयार झाला आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी इथं गॅस बंद केला आहे, गोळा तयार झालेला आहे. तिथं मी एक केकचा टीन घेतला आहे, त्यात बटर पेपर टाकला आहे आणि आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घेऊन त्याच्यामध्ये खाली पसरवायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता जे आपण बर्फीसाठी किस परतून घेतला होता तो ह्यात घालून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशी ही बर्फी तयार होते. आता सर्व जो किस होता मी ह्यात घालून घेतलाय आणि एकसारखं सर्व पसरून घ्यायचं आहे, म्हणजे कुठं कमी जास्त जाड पातळ अशी बर्फी होत नाही, सगळी एकसारखी होते.
खूप सोपी पद्धत आहे. अर्ध्या तासात अगदी मऊसूत अशी ही खोबऱ्याची बर्फी घरच्या घरी तयार होते. तिथे मी चमच्याने सुद्धा प्रेस करून घेते व्यवस्थित, जेणेकरून कुठे कमी जास्त व्हायला नाही पाहिजे, सगळीकडून व्यवस्थित पसरली गेली पाहिजे. तुम्ही ताटातही तात ताटाला तूप लावून त्यात ही बर्फी स्प्रेड करू शकता. तर तिथे मी एका चमच्याला तूप लावून घेतले आणि त्याने व्यवस्थित सर्व एकसारखी ही बर्फी करून घेते, म्हणजे आपल्याला वड्या पाडायला सोपं पडतं. तर एक सर्व एकसारखं आपण करून घेऊयात. आता एक पाच ते दहा मिनिटानंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. खूप थंड झाल्यावरही पाडता येत नाही, नाहीतर तुकडे पडण्याची शक्यता असते. तर आता आपल्याला हव्या तशा आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. पाहू शकता एकदम व्यवस्थित अशा वड्या पडल्या जातात ते. सुरीच्या साहाय्याने किंवा उलातण्यानेही तुम्ही पाडू शकता. तर इथे मी ह्या वड्या पाडून घेतल्यात आणि ही वडी थोडीशी थंड होऊन द्यायची आहे. आता ह्या साईडच्या ज्या कड्या आहेत त्या आपण सुट्ट्या करून घेऊया, म्हणजे आपली जी बर्फी आहे ती अलगद अशी ताटात निघेल. तिथे मी उलातण्याचा वापर केला आहे. सर्व कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्यात. पाहू शकता. आता एका ताट घेऊन आपण हे भांडं उलटं करून घेऊया, म्हणजे आपलं जी बर्फी आहे ती ताटात निघून येईल. छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी अखंड अशी ही वडी आपली निघालेली आहे. त्याच्यावरचा जो बटर पेपर आहे तो काढून टाकायचा आहे आणि ही मी परत उलटी करून घेणार आहे, म्हणजे ज्या आपण वड्या पाडल्या त्या व्यवस्थित पडतील. अगदी कुठेही तुटलेली नाही, तुम्ही पाहू शकता. सुरीने एवढं व्यवस्थित होत नाही, तर इथे मी उलातण्याचा वापर करणार आहे. म्हणजे उलातण्याने कसं प्रेस केलं की वड्या व्यवस्थित पडतात. तर हे उलातण्याच्या साहाय्याने आपण सर्व वड्या मोकळ्या करून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने ह्या रक्षाबंधनला नक्की अशा खोबऱ्याची बर्फी बनवा आणि खायलाही तेवढीच चवदार लागते.
ते पहा, सर्व अशा सुट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण एक एक करून त्या डिशमध्ये ठेवूयात. आणि तुम्ही पाहू शकता कुठेही आपल्या वड्या तुटलेल्या नाहीत किंवा क्रॅक गेलेल्या नाही आहे. सर्व अशा व्यवस्थित झालेल्या आहेत. अगदी कोणीही सहजरित्या ही बर्फी बनवू शकतो. पाहू शकता अगदी विकतच्यासारखी ही बर्फी दिसत आहे. अगदी घरच्या घरी कमी साहित्यात तुम्ही ही बर्फी बनवा. हे पहा, अगदी सुंदर अशा ह्या बर्फी झालेली आहे आणि खायला तेवढीच चवदार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.